हॅलो, नमस्कार. मी पूजा आपले अगदी मनापासून स्वागत करते एका नवीन व्हिडिओ व्लॉगमध्ये. तर कालच्या व्लॉगमध्ये तर तुम्ही बघितलंच की मी तुम्हाला आपलं श्री दत्तात्रय महाराज आहेत ना, त्यांचं आजोळ या विषयी माहिती सांगितली, त्यांचं मंदिर तुमच्यासोबत शेअर केलं आणि आता आम्ही तिथून निघालेलो आहोत पुन्हा डॅमवरती जाण्यासाठी. तर बघा सनसेट किती सुंदर दिसतोय ना. संध्याकाळचा सनसेट घ्यायला मला इतकं आवडतं ना. तुम्ही माझ्या भरपूरशा व्हिडिओमध्ये बघितलं असणार आहे की मी खूप वेळा तुमच्यासोबत सनसेट म्हणजे शेअर करत असते. मला प्रचंड आवडतो बरं का. आणि या झाडामागून तर तुम्ही बघू शकता किती सुंदर असं वॉलपेपरच जसा लावला आहे असं म्हणजे वाटत होतं. तर मग त्याचा मी तर व्हिडिओ घेतलाच, कारण मला मोहच आवरत नाही हो, काय करू, मला सनसेट खूपच आवडतो. तर चला आता निघालेलो आहोत आम्ही. आणि बघा कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं ना की सुहासगिरी महाराज आणि रामचंद्र स्वामी यांनी मंदिराची स्थापना केली, परत आश्रमशाळेची स्थापना केली. तर इथेच आहेत लहान मुलांचे गोरगरीब जे काही मुलं आहेत ना, तर त्यांचे आश्रम इथेच आहे. ते पुढे मी तुम्हाला दाखवणारच आहे. तर हे बघा, हे ते आश्रम आहे. म्हणजे 1900 शतकामध्ये आले होते ना त्यावेळेस बांधकाम किंवा त्यावेळेसची आश्रमशाळा ही वेगळ्या पद्धतीची असणार आहे, पण आता भरपूरशी सुधारणा इथे करण्यात आलेली आहे. तर या आश्रमाच्या रिलेटेड पण मी व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न करणार आहे, जमलंच तर घेऊनच येईल नक्की. तर चला आता थोडीशी इथे माहिती मी घेतली. गुरुकुल आदिवासी आश्रम शाळा करंजी या गावामध्ये आहे ही. तर इथे थोडेफार प्रमाणामध्ये माहिती घेण्याचा प्रयत्न केला, त्याची मी तुमच्यासोबत व्हिडिओ नक्की शेअर करेल, कारण की थोडासा युजफुल असा व्हिडिओ होईल तो कदाचित. ज्यांना पण आपली मुलं आश्रमशाळेमध्ये टाकायची असतील ना, तर त्यांनी इथे टाकू शकतात. तर त्याचा डिटेलिंग व्हिडिओ मी नक्की घेऊन येईल. तर मला कमेंट्समध्ये नक्की सांगा की तुम्हाला त्याचा डिटेलिंग व्हिडिओ बघायला आवडेल का, ती आश्रमशाळा बघायला आवडेल का. तर आश्रमशाळेचा तर पूर्ण व्हिडिओ नाही घेऊ शकलेली, पण थोडीफार माहिती मी घेऊन ठेवलेली आहे, सो ती तुमच्यासोबत नक्की शेअर कर. तर अशी आहे ही आश्रमशाळा. तर चला, तर आता आम्ही निघालेलो आहोत ओझरखेड डॅमवरती. आता तुम्ही म्हणाल की तुझे तर डॅमवरचा आम्ही व्हिडिओ बघितला, तू तर डॅमचा व्हिडिओ शेअर केलेला आहे, पण ना त्या डॅमवरती आम्हाला पाण्याचा जो आनंद असतो ना तो जवळून काही असा अनुभवता आलेला नाही आहे. आला की डॅमवरती पाण्यामध्ये खेळायला अलाउडच नसतं, पण जे काही आपण पाणी दूरच दूर असं पाणी दिसतं ना आपल्याला, किंवा तो नजारा असतो पाण्याचा, तो आम्हाला जवळून अनुभवायचा आहे. तर थोडाफार वेळ बाकी आहे आमच्याकडे. ऑलमोस्ट आता 5 वाजलेले आहे. 5 वाजता आम्ही निघालेलो आहोत. सनसेटवरून तुम्हाला समजतच असणार आहे किती छान दिसतोय ना हा सूर्य आणि ते बाजूला हिरवळ वगैरे, अतिशय सुंदर असं वातावरण झालेलं आहे. आणि मला ना असं वातावरण खूपच आवडतं. मलाच काय हो, सगळ्यांना आवडतं असं वातावरण, हो की नाही. तर आता आम्ही निघालेलो आहोत ओझरखेड डॅमवरती. ते व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहायचं आहे तुमच्यासोबत. मी डॅमवरचं जे काही निसर्गातील वातावरण असतं, निसर्गाचा आनंद जवळून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि तो तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर आता आम्ही निघालेलो आहोत. चलो ये.
तर बघा, हे समोर तुम्हाला पाटी दिसतच असणारे ओझरखेड, तर त्या साईडला तर रस्ता ओलांडून जायचा आहे. आणि आमचं खरंच चुकलं, आम्ही ना याआधी म्हणजे तुमच्या आधी जो तुमच्यासोबत व्हिडिओ जो शेअर केला ना, ज्या डॅमवरती आम्हाला जायचं होतं, तर आम्हाला ॲक्च्युली ह्या स्पॉटवर यायचं होतं, पण आम्ही रस्ता चुकलो किंवा मग एक गेट बंद होतं, तुम्हाला तर मी सांगितलंच, तो गेट बंद असल्यामुळे आम्ही दुसऱ्या बाजूने गेलो होतो. पण तिथे पण मजा आली. तुम्ही तर तो व्हिडिओ बघितलाच, किती छान मजा केली आम्ही तिथे. चोऱ्या भरपूरशा केलेल्या आहेत. तो व्हिडिओ जर बघितला नसेल तर नक्की जाऊन बघा. आणि चला आता पोहोचत आलेलो आहोत आणि खरा इथून डॅमचा आनंद घ्यायचा आहे, पाण्याचा आनंद घ्यायचा आहे, नयन सुख घ्यायचं आहे. पाण्याने भरलेल्या डॅमचं मस्तपैकी असं सगळीकडे नजर जाईल तिकडे पाणीच पाणी असं आपल्याला दिसणार आहे. कसं केलं परत करा. ओ माझी बॅटरी लो होत आली, तुमचा मोबाईल काढा आता.
15%.
सो माझी बी 15च. दीपक, दीपक तुमची बॅटरी किती आहे?
किती वरती आलं रे?
मग
आता बंद कर.
एवढं चढून आलोय आम्ही.
Four wheeler.
हा, दम लागला. चला आता मेन नजारा तुमच्यासोबत मी शेअर करते. खूप छान संध्याकाळच्या वेळेस आलेलो आहे आम्ही इथे. मस्त व्ह्यू तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चलो दिसला पाणीच पाणी. ये कोण भेटलं? चलो
जॉगिंगला येतो वाटतं.
आम्हाला कॉपीराईट येईल प्लीज, आम्हाला कॉपीराईट येईल प्लीज. मस्त आहे की नाही नजारा बघा, पक्षी बघा किती सुंदर उडताना दिसत आहेत.
थांब घेते, थांब थांब ना, पक्षी उडताय ना मस्त, थांब ना. याला म्हणतात निसर्गाचा आनंद. जर कधी तुम्ही नाशिकमध्ये आला तर दिंडोरी गावामध्ये येऊन ओझरखेड या डॅमला व्हिजिट द्यायला नक्की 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 विसरू नका. हे मला तुम्हाला आवर्जून सांगणं आहे. आणि भर दुपारी तर इथे येऊच नका, मी तर खरंच सांगते, कारण भर दुपारी कसं वाटत असेल हे मला माहिती नाही आहे, पण तुम्ही बघू शकता संध्याकाळच्या वेळेला किती सुंदर असं वातावरण झालेलं आहे आणि मुलंसुद्धा भरभरून आनंद घेत आहे. बघितलं तुम्ही. आणि वरतून सुद्धा नजारा बघा किती सुंदर असा दिसत आहे. पूर्ण नाशिक सिटी किंवा मग दिंडोरी हे सगळं काही दिसतंय. आणि जेव्हा सूर्य अस्ताला जातो ना त्यावेळेस तर अतिशय सुंदर असं वाटत असतं. संध्याकाळच्या वेळेस नदीकिनारी किंवा अशा पाण्याच्या ठिकाणी यायला मला प्रचंड असं आवडत असतं. आणि माझं जे सुख म्हणते ना मी, किंवा मला शांतता जी हवी असते ना ती मला इथेच मिळते किंवा अशा अशा ठिकाणी येऊनच मी असं मनसोक्त असं एन्जॉय करत असते. तर बघा म्हणजे माझ्या आनंदाला काही पाराच नाही. अशी फिरते हिंडते, एक खुला पक्षी म्हणतो ना आपण, त्या पद्धतीने मी ह्या सगळ्या काही गोष्टींचा आनंद घेत आहे. तर मला फार आवडतं आणि फॅमिलीसोबत आलो आहोत तर काय मग सोने पे सुहागाच. हसी मजाक मस्ती करत आणि पाण्याचा आनंद घेत असा किनाऱ्यावरती पाण्यामध्ये दगड फेकत, वा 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 वा, विचारूच नका. तर कधी तुम्ही अशा पाण्याचा आनंद किंवा अशा डॅमवरती कधी गेला आहात का? गेला असेल तर मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि हो, आजच्या कमेंट्समध्ये मी तुम्हाला हे पण विचारणार आहे की तुम्ही माझा हा व्हिडिओ कोणत्या गावावरून बघत आहात किंवा कुठून बघत आहात ते सुद्धा मला कमेंट्समध्ये सांगायचं आहे. तर हे बघा पाणीच पाणी, वाव सो स्वीट. आता खऱ्या अर्थाने असं वाटतंय की बरं झालं आम्ही आधी त्या डॅमवरती गेलो आणि तिथे मस्त मजा मस्ती केली, कारण की ह्या डॅमवरती आम्हाला संध्याकाळीच यायला हवं होतं असं तरी मला वाटतं. इथे आल्यानंतर कळतंय की संध्याकाळचा नजारा, संध्याकाळचा व्ह्यू आणि संध्याकाळची ही छानशी शांतता खूप काही एन्जॉयमेंट देऊन जात आहे मला आणि खूप छान असं वाटतंय. तुम्ही बघू शकता असं संध्याकाळचे 6:30 ऑलमोस्ट वाजलेले आहे, तरी वाटत नाही आहे बिलकुल. तर चला फ्रेंड, संध्याकाळ झालेली आहे आणि आता आम्ही परतीचा प्रवास सुरू करत आहोत. खूप बघू शकता तुम्ही, बघा किती असं दिसतंय कॅमेऱ्यामध्ये, पण खरंच खूप अंधार झालेला आहे. 6, 6:30 झालेले आहे आणि आता आम्ही उतरणार आहोत खाली.
आणि ट्युशनला आज सुट्टी.
तर हे तर चप्पल पायातली काढून घ्यायची आता. तर चला,
मला काय गरज नाही, माझी क्रिप्ट.
तर आता एवढं खाली उतरायचंय. कशा उतरताय?
सकाळी माती.
आईला 3% राहिली बॅटरी.